विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाचा गैरवापरावर टीका केली आहे आणि ते म्हणाले की एकनाथ शिंदे यांना त्यांची कुवत विधानसभा निवडणुकीतच समजेल. त्यांनी भाजपकडून जनतेच्या जखमेवर मीठ चोळण्याचा आरोप केला आहे. वडेट्टीवार म्हणाले की महायुतीत मतभेद आहेत आणि अजित पवार मुख्यमंत्र्यांकडे बघेनासे झाले आहेत. त्यांनी गोंदियात गोपालदास अग्रवाल यांचे नाव चर्चेत असून भाजप देशात नवा पायंडा पाडत आहे असेही नमूद केले. काँग्रेस जातीभेद पाळत नाही असे वडेट्टीवार यांनी यावेळी सांगितले.
बाळासाहेब ठाकरेचं नाव घेऊन बाळासाहेब ठाकरेची आयडेंटिटीचा वापर करून, ओळखीचा वापर आणि बाळासाहेबांच्या किमयाचा वापर करून राज्यभर ते फिरले आणि लोकसभेमध्ये सुद्धा त्यांनी बाळासाहेबांचा फोटो वापरला. आता जर ते शिंदे हे नाव लिहून त्या शिवसेनेची ओळख शिंदे गट असं जर करत असतील तर शिंदे गटाला आणि शिवसेना शिंदे यांना विधानसभेमध्ये यांची ताकद काय आहे, यांची किमया काय आहे, यांची पॉप्युलरिटी काय आहे आणि या नावाला वलय किती आहे हे विधानसभेमध्ये दिसेल, जनता यांना दाखवून देईल.
हो, राष्ट्रवादीला म्हणजे शरद पवार गटाला तर कार्यालयच मिळालं नाही लोकसभेत, अजित पवार गटाला.
कदाचित जेवढं दुखवता येईल तेवढा जखमेवर मीठ चोळण्याचं काम भाजपकडून सुरू आहे. ती जखम एवढी मोठी झाली पाहिजे, मीठ चोळून चोळून ते कधीही न भरून निघणारी जखम तयार झाली की आपोआप तो माणूस दूर करता येतो, अशी काही त्यामागची स्ट्रॅटेजी असावी.
एकशे पंचवीस जागा.